ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आपल्या अंबरनाथमधलं प्राचीन असं 1000 वर्ष जुनं शिवमंदिर, या शिवमंदिराच्या आजूबाजूचा परिसराचा विकास, त्याचा कायापालट, त्याचा जीर्णोद्धार त्या झाला पाहिजे, हे खूप वर्षापासून जे आहे ते लोक वाट पाहत होते. त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, ते जेव्हा UD minister होते तेव्हा या मंदिरासाठी जे परिसरासाठी जे आहे ते 150 कोटी रुपये जे आहे ते त्या ठिकाणी मंजूर केले आणि या मंदिराचा भूमिपूजन, मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराच्या सुशोभीकरणाचं भूमिपूजन जे आहे ते येत्या 3 तारखेला त्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर गोविंद देवगिरी महाराज असतील, त्यांच्या हस्ते जे आहे ते येत्या 3 तारखेला त्या ठिकाणी पार पडणार आहे. या परिसरामध्ये त्या ठिकाणी प्राचीन कुंड असेल, त्या कुंडाचं सुशोभीकरण असेल, त्याचबरोबर घाटाचं सुशोभीकरण असेल, त्याचबरोबर लोकांना राहण्यासाठी जे आहे हे डॉर्मेटरीज असेल, भक्तनिवास असेल, त्याचबरोबर 12 ज्योतिर्लिंग असेल, मोठा असा नंदी असेल, ते असे अनेक अँफी थिएटर त्या ठिकाणी असेल, ओपन ग्राउंड त्या ठिकाणी लोकांसाठी मोकळं एक गार्डन त्या ठिकाणी असेल. तर एक पूर्ण कॉरिडॉर जे आहे ते आपण अंबरनाथच्या या शिवमंदिराच्या परिसरामध्ये करतोय. जसा कॉरिडॉर जो आहे तो काशीला आपण पाहतो त्या ठिकाणी गेल्यानंतर एक मोठा भव्यदिव्य असा कॉरिडॉर, तर तसा कॉरिडॉर जो आहे हा अंबरनाथ कॉरिडॉर हे येत्या 3 तारखेपासून जे आहे ते भूमिपूजन झाल्यानंतर त्याला गती येईल कामाला आणि पुढील 1-1.5 वर्षामध्ये जे आहे हा कॉरिडॉर पूर्णपणे बनून तयार होईल. येणाऱ्या काळामध्ये हजारो लाखो भाविक जे आहेत ते या ठिकाणी या अंबरनाथ शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतील. त्याच्यामुळे एक अंबरनाथ जे आहे एक अजून एका उंची वरती जाऊन जे आहे ते अंबरनाथ या ठिकाणी पोहोचेल. या ठिकाणी फक्त अंबरनाथचेच नाही, महाराष्ट्राचे नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून देशाचे पर्यटक जे आहेत, भाविक जे आहेत ते या ठिकाणी हे कॉरिडॉर झाल्यानंतर जे आहे ते त्या ठिकाणी येईल. तर मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असेल, या सगळ्यांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्या सगळ्यांच्या सहकार्याने जे आहे हे या ठिकाणी हे अंबरनाथचं या मंदिराचं कॉरिडॉर जे आहे त्या ठिकाणी तयार होत आहे. त्याचं काम जे आहे ते थोडंफार त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपण जो त्या ठिकाणी नदी होती पहिली, ते नाल्याचं स्वरूप त्याच्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ETP लावतोय, जेणेकरून पुन्हा त्या नदीला जे आहे या त्या म्हणजे त्या नाल्याला जे आहे ते नदीचं स्वरूप जे आहे हे पुन्हा त्या ठिकाणी प्राप्त होईल, जेणेकरून जे कुठले भाविक या ठिकाणी येतील त्या ठिकाणी जे आहे पूर्णपणे स्वच्छता आणि हा जो कॉरिडॉर होईल तो पूर्णपणे काळ्या पाषाणामध्ये म्हणजे ब्लॅक बसाल्ट स्टोन, जे स्टोन जे आहे ते मंदिरामध्ये वापरलेला आहे, तोच स्टोन जो आहे तो या पूर्ण परिसराच्या विकासासाठी जो आहे तो या ठिकाणी आपण वापरतोय. तर मी आपल्या सर्वांना, या अंबरनाथकरांना सगळ्यांना आपल्या माध्यमाने हे सांगू इच्छितो की आपलं हे जे कॉरिडॉर आहे हे अंबरनाथच्या शिवमंदिराचं 1000 वर्ष जुनं जे शिवमंदिर या ठिकाणी आज हळूहळू जे आहे त्या शिवमंदिर फेस्टिवलमुळे आपल्यामुळे हे लोकांपर्यंत जायला लागलं. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा हे कॉरिडॉर म्हणून तयार होईल तेव्हा देश विदेशातून पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येतील. चिखलोली स्थानकाचं जे वर्क ऑर्डर त्या ठिकाणी झालेलं आहे. गेले अनेक वर्ष लोक जे चिखलोली स्थानक कधी होईल, मला वाटतं 15-20 वर्षापासून जास्त 20-25 वर्षापासून जे आहे लोक चिखलोली स्थानक होईल होईल होईल, त्या ठिकाणी जे आहे त्या मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस झाले, डेव्हलपमेंट झाली, पण त्या ठिकाणी चिखलोली स्थानक काय होत नव्हतं. नेतृत्वाखाली जे आहे आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि त्या ठिकाणी अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये जे आहे चिखलोली स्थानक त्या ठिकाणी मंजूर झालं. मंजूरच झालं नाही, आता त्याची वर्क ऑर्डर देखील झालेली आहे, तर त्याचं काम जे आहे सुरू होईल आणि पुढच्या एका वर्षामध्ये मला वाटतं जे आहे हे चिखलोली स्थानक जे आहे ते म्हणून त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये होईल, जेणेकरून अंबरनाथ आणि बदलापूर ह्या दोन्ही जे कम्युटर्स आहेत, जे लोकलनी प्रवास करतात, रेल्वेनी प्रवास करतात, त्यांना एक मोठा दिलासा जो आहे तो या चिखलोली स्थानकाच्या माध्यमाने त्या ठिकाणी मिळेल. मला वाटतं हे खूप मोठं काम जे आहे चिखलोली स्थानकाच्या माध्यमाने जे आहे त्या ठिकाणी उभं राहतं. आज या अंबरनाथमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे आहे हे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या या नेतृत्वाखाली माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर बालाजी किनीकर या ठिकाणी असेल, त्यांनी जो पाठपुरावा केला या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आहे मेडिकल कॉलेज हे मंजूर आपल्याला झालेलं आहे. मला वाटतं अंबरनाथच्या ठिकाणी असं हे मेडिकल कॉलेज मंजूर होणं तेही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्या मेडिकल कॉलेजसाठी जे आहे ते डीन पण त्या ठिकाणी त्याची नेमणूक जी आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे. या वर्षीचे जे आहे ते ऍडमिशन आपल्याला चालू करायचे आहेत. त्याच्यासाठी जी इमारत आपण हॉस्पिटलसाठी बांधली होती कम्युनिटीमध्ये, ग्रीन सिटीमध्ये, त्या ग्रीन सिटीमधली जी इमारत आहे ती आता आपण हॉस्पिटलसाठी म्हणजे उद्घाटन करणार आहोत. जसं आपण उल्हासनगरमध्ये 200 बेडचं नो कॅश काउंटर हॉस्पिटलचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं, तसंच जे आहे ते आपली प्लॅनिंग जी आहे ती अंबरनाथमधल्या या ग्रीन सिटीमधल्या इमारतीमध्ये नो कॅश काउंटर हॉस्पिटलची तयारी आपण करत होतो. पण मेडिकल कॉलेजसाठी जी आहे ती आत्ता जर आपण इमारत ती दिली तात्पुरत्या स्वरूपामध्ये, तर ह्याच वर्षी जे आहे ते त्या ठिकाणी पहिल्या वर्षीचे ऍडमिशन त्या ठिकाणी होतील. तर येणाऱ्या 2 वर्षांमध्ये जेव्हा मेडिकल कॉलेजची इमारत त्या ठिकाणी उभी राहील तेव्हा ती जी इमारत आपण मेडिकल कॉलेजसाठी दिली आहे त्या ठिकाणी जे आहे ते मोठं हॉस्पिटल जे आहे ते आपण त्या ठिकाणी करू शकतो. तर असा सर्वानुमते जो आहे तो निर्णय त्या ठिकाणी घेतलाय की आज मेडिकल कॉलेज आपल्या शहरामध्ये येते, मेडिकल कॉलेज आले तर आपल्याला डॉक्टर्स जे आहेत त्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी लोकली या अंबरनाथमध्ये आपल्याला मिळतील. तर एक मोठं वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे आहे हे काम या ठिकाणी या अंबरनाथमध्ये होत आहे. याच्या अगोदर उल्हासनगरमध्ये आपण 200 बेडचं नो कॅश काउंटरचं हॉस्पिटलचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं.
कळव्यामध्ये जे आहे ते नो कॅश काउंटर जे आहे ते कार्डिओलॉजी, युरोलॉजी सेंटर आपण चालू केलं. मोठ्या प्रमाणामध्ये आपण डायलिसिसचे सेंटर्स त्या ठिकाणी चालू केले. त्या ठिकाणी शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये जे आहे हे कमी दरामध्ये MRI, CT scan आणि पॅथॉलॉजी सर्व्हिसेस आपण त्या ठिकाणी सुरू केलं. तर ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये भरीव काम जे आहे ते आपण करण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करतो. सगळं मेडिकल कॉलेज जेव्हा होईल तेव्हा सगळ्याच गोष्टी, मेडिकल कॉलेजची इमारत असेल, राहण्यासाठी त्यांना हॉस्टेल्स असतील, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मंजूर झालेल्या आहेत.